नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, इथून पुढे म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च या काळामध्ये आपण कोणत्या भाजीपाला पिकांची लागवड करायला पाहिजे असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांपुढे असतो. त्यामध्ये एक समस्या आणखी आहे की पाणी कमी आहे परंतु पिकांची लागवड करायची, पीक येईल की नाही, बरं पीक आपण लागवड केलं तर मार्केटमध्ये त्याला चांगला दर मिळेल की नाही मिळेल, अशा अनेक समस्या शेतकऱ्यांपुढे असतात. तर अशाच काही समस्या तसेच आता फेब्रुवारी आणि मार्च या काळामध्ये आपण कोणत्या भाजीपाला पिकांची लागवड करायला पाहिजे, वेलवर्गीय पिकांची लागवड करायला पाहिजे, ज्या पिकांना येत्या काळामध्ये चांगला दर मिळू शकतो आणि त्यातून आपल्याला समाधानकारक नफा हा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या नवनवीन सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला जी वेलवर्गीय पिकं सांगणार आहे तर या वेलवर्गीय पिकांची लागवड कशी करायची, बियाणं कोणतं निवडायचं या विषयी संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये त्याला बाजारामध्ये मार्केट कसं असेल, आपल्याला त्यातून कशा प्रकारे नफा मिळेल, संपूर्ण माहिती. तर यामध्ये सर्वात अगोदरचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो, एक नंबरचं पीक ते म्हणजे काकडी. आता काकडी पिकाबद्दल जर बोलायचं झालं शेतकरी मित्रांनो, तर हे उन्हाळ्याच्या काळामध्ये आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जाणारं एक पीक आहे. कारण काकडी हे थंड स्वरूपाचं पीक आहे आरोग्यासाठी, त्यामुळे उन्हाळ्याच्या काळामध्ये या काकडी पिकाला बाजारामध्ये चांगली मागणी असते. तसेच उन्हाळ्याच्या काळात या पिकाची बाजारात आवक पण कमी असते, त्यामुळे याला चांगला दर मिळू शकतो. तर आता काकडी पिकाची लागवड कशी करायची, बियाणं कोणतं निवडायचं, तर शेतकरी मित्रांनो, आता कमी पाणी ज्या शेतकऱ्यांना आहे असे शेतकरी पण काकडी पिकाची लागवड करू शकतात. काकडी हे पीक साधारणतः 90 दिवसाचं पीक आहे. लागवडीनंतर हे पीक साधारणतः 35 ते 40 दिवसानंतर निघायला सुरू होतं आणि याचा नियमित तोडा पुढील 2 महिने हा चालू राहतो. तर याची लागवड कशी करायची शेतकरी मित्रांनो, तर सर्वप्रथम आपल्याला 4 बाय 1.5 अशा अंतरामध्ये याची लागवड करायची. लागवडीसाठी आपल्याला बेड पाडून घ्यायचे. बेडनंतर आपल्याला बेडमध्ये रासायनिक खतांचे भेसळ डोस टाकून घ्यायचे. यामध्ये 2 बॅग DAP, 1 bag potash किंवा 2 बॅग 10-26-26, 1 बॅग पोटॅश आणि 10 किलो मायक्रोन्यूट्रन्स अशा प्रकारे भेसळ डोस आपल्याला बेडमध्ये व्यवस्थित मिसळून द्यायचा. त्यानंतर लॅटरल आथरून आपल्याला मल्चिंग आथरून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला काकडी पिकाची लागवड करायची आहे. तर काकडी पिकाच्या लागवडीसाठी आपल्याला आता बियाणं कोणतं निवडायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये ॲडव्हान्टा कंपनीचं ADV 262 किंवा सागर सीडचं श्रुती हे 2 बियाणं तुम्ही निवडू शकता. कारण बियाणं निवडता वेळेस आपल्याला दर्जेदार कंपनीचंच बियाणं या ठिकाणी वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो. लोकल चे बियाणे आपल्याला वापरायचे नाही, त्यामुळे आपल्याला उत्पन्नामध्ये घट येऊ शकते आणि आपलं नुकसान होऊ शकतं शेतकरी मित्रांनो. तर मी सांगितलेली जी बियाणं आहे तुम्ही ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर आता बियाणं लागवडीपूर्वी आपल्याला या बियाणाला थायमॅक्झॉनमध्ये व्यवस्थितपणे बीज प्रक्रिया करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला बेडवर याची लागवड करायची. आता लागवडीनंतर शेतकरी मित्रांनो साधारणतः 5-6 दिवसाला हे बियाणं उगून येईल. उगल्यानंतर आपल्याला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला ह्युमिक ॲसिड किंवा सीवीड ॲसिडची व्यवस्थित आळवणी ड्रीपद्वारे या पिकाला करून घ्यायची. त्यानंतर नियमित पीक निघेपर्यंत आपल्याला याला ड्रीपद्वारे रासायनिक खतांचे, वॉटर सोल्युबल खतांचे डोस द्यायचे. तर यामध्ये आपण कोणकोणती खते द्यायची त्या संदर्भात शेतकरी मित्रांनो 19 19 12 61 00 13 40 13 13 0 45 0 52 34 <clears throat> calcium आणि बोरान या खतांचे पिकाला नियमितपणे पिकाच्या आवश्यकतेनुसार आपल्याला ड्रीपमधून डोस देत राहायचे. आता काकडी पिकासाठी आपल्याला बांबू बांधणी करावी लागणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण हे पीक जे येतं, ही वेलवर्गीय पिकं जेवढी लटकती असतात शेतकरी मित्रांनो तेवढी या फळांची साईज आणि वजन जे येतं ते वाढत राहतं आणि उत्पन्न पण आपल्याला चांगलं मिळतं. त्यासाठी आपल्याला या पिकामध्ये बांबू बांधणी करून घ्यायची, तार बांबू बांधणी करून घ्यायची. तर काकडी पिकाचं जर ॲव्हरेज आपण एका एकरमध्ये बघितलं शेतकरी मित्रांनो तर साधारणतः 20-25 टन ॲव्हरेज हे आपल्याला मिळू शकतं. आणि साधारण कमीत कमी दर जरी आपण पकडला 10 रुपये, हा 20-25 रुपये दर याला नक्कीच मिळू शकतो. परंतु कमीत कमी दर आपण 10 रुपये पकडला आणि 20-25 टन जरी याचं उत्पन्न आपल्याला एका एकरमधून मिळालं तरीसुद्धा आपल्याला 2 ते 2.5 लाखाचं उत्पन्न आपल्याला याच्यातून अपेक्षित आहे. त्यातून 80-90 हजार रुपये किंबहुना लाखभर रुपये जरी आपण खर्च पकडला तरी 1.25 ते 1.5 लाखापर्यंतचा नफा हे पीक आपल्याला 3 महिन्यामध्ये मिळवून देऊ शकतं शेतकरी मित्रांनो. तर या पिकाची लागवड तुम्ही आता करू शकता, कारण याला येत्या काळात नक्कीच चांगला बाजारभाव मिळणार आहे. त्यानंतरचं 2 नंबरचं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे दोडका. आता काकडीप्रमाणेच दोडक्या पिकाची पण आपल्याला लागवड करायची आणि दोडका पीक पण काकडीप्रमाणेच हे पण 90 दिवसाचंच पीक आहे. लागवडीनंतर साधारणतः 35-40 दिवसानंतर याचा तोडा सुरू होतो. आता दोडक्या लागवड करण्यासाठी आपण बियाणं कोणतं निवडायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो यामध्ये पण आपल्याला चांगलं दर्जेदार कंपनीचेच बियाणं निवडणं गरजेचं आहे. तर यामध्ये ईस्ट वेस्ट कंपनीचं नागा किंवा अंकुर कंपनीचं लतिका यापैकी कोणतं एक बियाणं तुम्ही निवडू शकता लागवडीसाठी. लागवडीपूर्वी जसं मी सांगितलं की याची पण बीज प्रक्रिया व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि याला पण आपल्याला जसं काकडीला आपण <clears throat> अंतर ठेवलं आहे 4x1, परत बेडवर मल्चिंगवर आपण याची लागवड केली तशाच प्रकारे याची लागवड करायची आहे. बांबू बांधणी करून घ्यायची आहे, कारण दोडक्याला जेवढं लटकतं दोडक्याचं पीक राहतं तेवढं याची साईज आणि वजन वाढत असतं. तर शेतकरी मित्रांनो या पिकामधून पण एका एकरमध्ये साधारणतः आपल्याला 15-20 टन माल अपेक्षित आहे आणि दोडका पिकाला चांगली मागणी राहते उन्हाळ्याच्या काळात, कारण याची आवक बाजारामध्ये नेहमीच कमी असते तीनही सीझनमध्ये. साधारणतः 20 एक रुपयाचा 15 ते 20 रुपयाचा जरी दर पकडला आणि आपण 15 एक टन जरी उत्पन्न याचं काढू शकलो तरीसुद्धा आपण 1.5-2 लाखाचं उत्पन्न याच्यातून काढू शकतो आणि त्याच्यातून आपल्याला 70-80 हजार रुपये जरी खर्च वजा लाखभर रुपयाचा नफा हे पण पीक आपल्याला 3-1 महिन्यातून मिळवून देऊ शकतं शेतकरी मित्रांनो.
त्यानंतरचं पुढचं 3 नंबरचं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ज्याला आपण घोसाळे म्हणतो, गिलके शास्त्रीय भाषेमध्ये, आणि आपल्या भाषेत जर सांगायचं झालं तर याला आपण पारसं दोडकं म्हणतो शेतकरी मित्रांनो. तर या पिकाची पण आता आपण लागवड फेब्रुवारी आणि मार्चमध्ये करू शकतो. याची पण लागवड आपल्याला काकडी आणि दोडक्याप्रमाणेच करायची, सेम प्रोसेस आहे शेतकरी मित्रांनो, फक्त बियाणाचं यामध्ये आपल्याला कोणतं बियाणं निवडायचं आहे तर यासाठी इंझा झाडेन कंपनीचं EZSG 33 हे एक उत्कृष्ट बियाणं आहे गिलके पिकामध्ये. आणि त्यानंतर सागर सीडचं जानकी हे पण एक चांगलं बियाणं आहे, हे तुम्ही निवडू शकता घोसाळे पिकासाठी शेतकरी मित्रांनो. याची लागवड करून घ्यायची आहे. तार बांधणी ही आपल्याला वरील पिकाप्रमाणेच या पिकाला पण करून घ्यायची आहे. उगवणीनंतर <clears throat> जे मी खतं सांगितले तशा प्रकारे याला पिकाच्या गरजेनुसार खताचे ड्रीपमधून डोस हे नियमितपणे देत राहायचे शेतकरी मित्रांनो. आता याचं पण उत्पन्न साधारणतः एका एकरमध्ये 15 ते 20 टन नक्कीच निघतं आणि डळमळीत जरी नियोजन असलं तरीसुद्धा 10 ते 15 टन उत्पन्न तर नक्कीच याच्यातून आपल्याला अपेक्षित आहे. आणि 10-12 रुपयाचा दर जरी भेटला तरी लाखभर रुपयाचं उत्पन्न या पिकातून आपल्याला मिळणार आहे. त्यातून खर्च वजा जाता नक्कीच लाखभर रुपयाचं आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं चौथ्या नंबरचं वेलवर्गीय पीक आहे ते म्हणजे भोपळा. आता भोपळ्या पिकाचं जे तर शेतकरी मित्रांनो, वरील जी आपण पिकं बघितली तर ही कमीत कमी 90 दिवसामध्ये निघून जाणारी पिकं आहे. परंतु भोपळा हा जास्त दिवस चालणारं पीक आहे. कमीत कमी 4-5 महिने जर तुम्ही चांगलं त्याचं नियोजन ठेवलं, चांगली निगा राखली त्या पिकाची वेलांची, तर ही 4-5 महिने सलग निघणारं पीक आहे. तर भोपळा पिकाची लागवड वरील पिकाप्रमाणेच करायची. याला पण आपल्याला तार बांधणी, बांबू बांधणीची करून घ्यायची, बांबूची बांधणी करून घ्यायची ताराच्या साहाय्याने. आणि याच्यामध्ये जे तर बियाणं कोणतं निवडायचं शेतकरी मित्रांनो, तर दुधी भोपळ्यासाठी आपल्याला महिकोचं MGH Varad 4 हे बियाणं आपण निवडू शकतो, किंवा VNR सीडचं जे सरिता आहे हे बियाणं आपण दुधी भोपळ्यासाठी निवडू शकतो. तर दुधी भोपळ्याचं पण आपल्याला साधारणतः लागवडीनंतर शेतकरी मित्रांनो 35-40 दिवसानंतर याचा नियमित तोडा सुरू होतो आणि कमीत कमी चांगली निगा राखली तर पुढील 3 ते 4 महिने हे पीक तुम्हाला नियमित तोडा देऊ शकतं शेतकरी मित्रांनो. तर आता दुधी भोपळ्याच्या उत्पन्नाबाबत जर बघितलं तर हे कमीत कमी 30-35 टन एका एकरमधून एवढं उत्पन्न दुधी भोपळ्याचं आपल्याला मिळतं शेतकरी मित्रांनो. आणि कमीत कमी 10-15 रुपयाचा दर जरी आपण पकडला तरीसुद्धा 3-1 लाख रुपये ह्या दुधी भोपळ्याच्या पिकातून आपल्याला मिळणार आहे. त्यातून लाखभर रुपये जरी आपण खर्च वजा केला तर 1.75 ते 2 लाख रुपये निव्वळ नफा हे पीक आपल्याला मिळवून देऊ शकतं. तर वरील जी पिकं मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगितली त्या पिकांची लागवड आता तुम्ही फेब्रुवारी आणि मार्चमध्ये नक्कीच करा शेतकरी मित्रांनो. या पिकांना मल्चिंगवर लागवड केली तुम्ही ड्रीपवर आणि मल्चिंगवर तर पाणी कमी लागणार आहे. पाणी कमी लागणार आहे उन्हाळ्याच्या काळामध्ये या पिकांची लागवड सहसा शेतकरी करणं टाळतात, त्यामुळे बाजारात आवक कमी राहणार आहे आणि 100% याला चांगला बाजारभाव मिळणार आहे आणि त्यातून तुम्हाला चांगला नफा मिळणार आहे. तर एकंदरीत माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार.